दोन मंत्री आहेत त्याच्यात, आंदोलनाला बसवायचे, राज्यात एक आंदोलन सुरू होणार आहे आता. आणि ते दोन मंत्री, त्यातल्या एका मंत्र्यानेच सांगितलं मला, मग मग कचकून नाव सांगत असतो ते जर बदलला तर मग तसं ठरलंय बसायच्या आधी मुख्यमंत्र्यासंग ते बेगडी आंदोलन लक्षात ठेवा, धमकून नेलं नाही तर जेलात टाकील. जसं की आता गोरगरीब मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे, आम्ही म्हणतो तसंच ऐका, नसता आम्ही षडयंत्र रचून तुम्हाला बदनाम करू, अमुक करू तमुक करू. सरकार काही पण षडयंत्र रचतं. इथून मागं बदनामीचे आता नवीन नवीनच ऐकायला आलं हे दोन तीन दिवसात. आता ते खरं खोटं तसं तर खरंच आहे. आणि इथून गेल्यावर ते माणूस म्हणला मीच येतो सांगायला. आता सरकार प्रति म्हणजे आंदोलनच उभा करणार आहे आणखीन एक. आम्ही काय मागतो? आरक्षण. आता समोरचं आंदोलन करणार काय मागणार आहे? आरक्षण. आणि मराठी काय मागत आहेत मग? आरक्षण. आणि मग तो काय असं ठरलंय जणू दोन मंत्री आहेत त्याच्यात, आंदोलनाला बसवायचे, राज्यात एक आंदोलन सुरू होणार आहे आता, बसवायचे, दोन मंत्री पाठपुरावा करणार. आणि बघा आंदोलनाच्या आधीच काय असू शकतं, आंदोलनाच्या आधीच एक बारा तेरा दिवस आमरण उपोषण करणार ते. आमरण म्हणतो आम्ही, पाणी पिणार नाही, जेवणार नाही, जागा सोडणार नाही, बारा तेरा ते चौदा दिवस करणार. काय
कोण मंत्री आहेत ते? आणि मराठा आरक्षणासाठीच आंदोलन असणार.
ते मला सांगितलं म्हणून मला नाव सांगताय ना तुम्हाला, मग असं असतं मग मला नाही निघत दम मग.
मराठा आरक्षण
हा हा म्हणा तर मराठा आरक्षणासाठी आंदोलन करा, मग तुमच्या मनात ते काय साठी करताय, मग दुसरंच काय घे नाही.
मराठा आरक्षणासाठी आंदोलन.
आता पोत नाही सुधारलं काही, मग सरकारने सांगितल्याशिवाय केलंय का? आणि मग हे देवेंद्र फडणवीस साहेबाची साथ आणि ते दोन मंत्री, त्यातल्या एका मंत्र्याने सांगितलं मला, मग मग कचकून नाव सांगत असतो ते जर बदलला तर मग त्याने सांगितलं मला ना असं असं आहे बाबा, माझ्या तिथं वीस बावीस जण आले ते म्हणले बाबा पण मग काही नाही असं, त्याची पाचारली ना मराठ्यात बातमी गेली. आणि चौदा दिवसानंतर तेच दोन तीन मन दोन मंत्री त्यापैकी एक कुणीतरी बरं का, आता आयला एवढी बार सॉरी बरं का, नाव नका विचारायला मला सांगू नका, मग सांगायचं बंद होईन बाबा. मी जर नाव सांगितलं सांगत आहेत मला तिकडे फडणवीस साहेब काय करतात काय नाही माझ्या विरोधात, मराठ्याच्या विरोधात, ते बिचारे सांगत आहेत मला, तो सगळा पचकाच पांगण मा. त्यामुळे नाव म्हणू नका एवढी बार, नाव सांगा म्हणलं ना सगळं आमचा इचको होऊन जाईन, आमचं जर पसारा पांगला ना तर जुळायचंच नाही लवकर, एक तर आम्ही गरिबाचे पोर आहे. हा त्यांनी सांगितलं मला, आणि चौदा दिवस झाले की आम्हीच बैठक लावणार आहे म्हणे, तसं ठरलंय बसायच्या आधी मुख्यमंत्र्यासंग. ते बेगडी आंदोलन आणि बेगडी सरकार.
सुरेश Suresh धसांविषयी काही तुमचं पाटील सगळी सगळी राजकीय.
संघ निरीक्षण झालं का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.